नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं या कवी संमेलन मध्ये.
अबे सांडेलन नाही, संमेलन.
हा तर आज आपल्या सोबत आहेत कविराज बापू, जे जगातील सर्वात श्रेष्ठ कवी आहेत असा त्यांचा गैरसमज आहे. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करा कविराज बापू.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द
अरे कविता सुरू कर.
घे मग श्री गणेश तुझ्यापासूनच करतो. बायकोच्या भावाला सगळे म्हणतात साला.
वा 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 वा.
बेटा पूर्ण ऐक, पुन्हा वावा कर. बायकोच्या भावाला सगळे म्हणतात साला, हा श्रीमान हात न धुता संडासातून आला.
अरे वा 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 वा, एक नंबर.
बेटा तेच हात होटावर फिरवीन, नीट कविता ऐकव.
तुझ्यावर रुसणं, तुझ्यावर रागवणं मला कधी जमलं नाही. अरे तुझ्यावर रुसणं, तुझ्यावर रागवणं मला कधी जमलं नाही. काहीही म्हणा बाई, पण मी आज भांडे घासणार नाही.
अरे एकच नंबर, वा वा, काय कविता आहे, एकच नंबर. चला पुढच्या कविता स्वागत करा. पुढचे कवी आहेत दत्तू अण्णा.
कसं सांगू तुला, तूच समजून घे.
काय समजून घे? अरे पहिले कविता तर सुरू कर.
ए पिस्तुल्या, ही माझ्या कवितेची पहिली लाईन आहे. कसं सांगू तुला, तूच समजून घे ना. कसं सांगू तुला, तूच समजून घे ना. तुझी आठवण खूप येते, जवळ घेऊन मला मिठीत घे ना, मिठीत घे ना.
वा, काय कविता आहे. आज पहिल्यांदा कोणाची कविता ऐकून माझ्या तोंडातून वा शब्द बाहेर निघालाय.
दुसऱ्यांदा येऊ देऊ नको, थुक्का यायला इथवर.
काही पण फालतू बोलू नको, थुक्का कसा येईल तिथवर.
सॉरी. लैलासाठी मजनू चंद्रासहित तारे घेऊन आला आणि तू म्हणालास वा, तर थुक्क्यासहित तोंडाचा वासही आला.